नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही पीएम किसान सम्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी आता अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता पीएम किसानचा 19वा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, म्हणजेच की फेब्रुवारी महिन्यामध्ये पैसे हे जमा झालेले आहे. तर मित्रांनो आता शेतकरी आता प्रत्यक्षमध्ये आहे की आता 20वा हप्ता हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो बघा, आता लवकरच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे, कारण की आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा हे 19वा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो तसेच जर तुम्ही हे 3 नवीन नियम काम केले तर बघा मित्रांनो, आता ते 3 नवीन नियम कोणते असणार आहे व तसेच 3 कोणते कागदपत्रे असणार आहे, संपूर्ण आपण डिटेल्समध्ये आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओला तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि जर मित्रांनो तुम्ही जर बघा मित्रांनो, फार्मर ID जर काढले नसेल तर सर्वात पहिले तुम्ही लवकरात लवकर तुमचे फार्मर ID काढून घ्या, नाहीतर तुम्हाला आता हे पीएम किसानचा जे एकूण 20वा हप्ता आहे ते तुम्हाला येण्यात प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही जर फार्मर ID काढले नसेल तर लवकरात लवकर आता फार्मर ID हे तुम्हाला आता पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासाठी अनिवार्य केले आहे, म्हणजेच की तुम्हाला आता हे काढावेच लागणार आहे, नाहीतर तुम्हाला हे इथून पुढे तुम्हाला कोणत्याही योजनाचे फायदा घेता येणार नाही. तर मित्रांनो बघा, आता सर्वात प्रथम आपण हे नेमकी योजना काय आहे संपूर्ण डिटेल्समध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक करून ठेवायचा आहे आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. चला तर मग आता मित्रांनो जास्त वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूयात की आता 20वा हप्ता हे कोणत्या शेतकऱ्यांना किती जमा होणार, कधी जमा होणार, कोणती तारीख आहे, संपूर्ण डिटेल्स माहिती देणार आहोत. तर मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यांना अधिक मदत हे देण्यासाठी सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही राबवली आहे. आणि आता पीएम किसान योजनेअंतर्गत हे पात्र शेतकऱ्यांना दर महिन्यांना बघा मित्रांनो, दर 4 महिन्यांनी हे जे काय हे योजनेचे पैसे आहे 2000 रुपये हे सामाजिक आर्थिक मदत म्हणून दिली जाते. बघा मित्रांनो 4 महिन्यांनी अखेर आता बघा मित्रांनो फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांना हे बघा मित्रांनो आता हे 19वा हप्ता हे जमा झालेला आहे. आणि मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यांना वर्षभरात या 4-4 महिन्यांनी तुम्हाला आता 6000 रुपयाची मदत मिळते. आणि या योजनेचा हे 20वा हप्ता आता कधी येणार आहे मित्रांनो बघा, आता या बरेच शेतकरी वाट पाहत आहे की आता हे 20वा हप्ता कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो बघा, शेतकऱ्यांना आर्थिक आता सहायता देण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केली आहे आणि शेतकऱ्यांना वर्षभरात सरकारकडून हे 6000 रुपये दिले जातात आणि दर 4 महिन्यांनी 2000 रुपयेप्रमाणे वर्षभरात हे 3 हप्त्यामध्ये ही रक्कम दिली जाते. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे आणि शेतीच्या जमिनीचा मालक असणे आवश्यक आहे. बघा मित्रांनो, पती पत्नी आणि आलविने मुले असलेले संयुक्त कुटुंबाला एकत्रितपणे या योजनेचा लाभ घेता येतो. बघा आता मित्रांनो आपण आता बघूया की आता जे 20वा हप्ता आहे ते कधी येणार आहे. मित्रांनो, लक्षात घ्या की आता बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता बघा यांनी 24 फेब्रुवारी 2025 रोजी किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता हस्तांतरित केला आहे. आणि मित्रांनो बघा, आता PM आता फेब्रुवारीमध्ये तर 19वा हप्ता हे जमा झालेला होता. फेब्रुवारी आणि मार्च, एप्रिल, मे म्हणजे की आता बघा मित्रांनो, हे चौथा महिना चालू आहे. बघा, चौथा किंवा तिसरा महिना चालू आहे. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला या महिन्याच्या शेवटच्या किंवा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हे येऊ शकतो. बघा मित्रांनो, आता त्यासाठी तुम्हाला काय करणे गरजेचं आहे. बघा मित्रांनो, सर्वात पहिले बघितलं तर मित्रांनो तुम्ही तुमचे KYC करणे हे आवश्यक आहे. जर तुम्ही KYC केले नाही तर तुम्हाला तुमचे पैसे येण्यास प्रॉब्लेम येऊ शकतो. त्या नंबरचा 2 नंबर आहे म्हणजे की बाबा मोबाईल आणि बँक खाते लिंक करणे आवश्यक आहे. जर तुमचा मोबाईल ना बँकेला लिंक नसेल तर हे करणे अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर बघा 3 नंबरचा ऑप्शन आहे बँक तपशील आणि आधार कार्ड माहिती देणे आवश्यक आहे. बघा मित्रांनो, जर तुमचे OTPद्वारे तुम्ही जर KYC केले नाही, बघा OTP आणि तुमचे आधार कार्ड हे अपडेट केले नसेल तर तुम्हाला आता पुढील हप्ता येण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही हे जे काय काम आहे ते तीन चार कामे कोणते आहे ते लवकरात लवकर करून घ्या. आणि चौथं काम आहे म्हणजे की तुम्ही फार्मर ID. बघा मित्रांनो, आपण सुरुवातीला सांगितलेच होते की जर तुम्ही फार्मर ID काढले नसेल तर लवकरात लवकर हे फार्मर ID सुद्धा काढून घ्या. चला तर मित्रांनो, मग आता अशाच भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.